हार्ट अटॅक ही अशी गोष्ट आहे की ती काही क्षणात आपलं आयुष्य होत होत्याचं नव्हतं होत असते. आपल्याला काही कळायच्या आधी त्रास सुरू होत होतो आणि आयुष्य संपतं. पूर्वी हॅड हार्ट अटॅक येण्याचे वय हे साधारणपणे साठ वर्षाच्या पुढे होते, पण आता हे वय चाळीस वर्षापर्यंत आले आहे. त्यामुळे कमी वयात हृदय कमकुवत होणे ही आरोग्याच्या दृष्टीने नक्कीच चिंताजनक बाब आहे. आपल्या जीवनशैलीत झालेले बदल हे यामागे सर्वात मोठे कारण असून आपण शारीरिक आणि मानसिक आरोग्याची योग्य पद्धतीने काळजी घेत नसल्याने हा आजार आपले आयुष्य संपवण्यासाठी कारणीभूत ठरत आहे. यासाठी आपण आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करण्याची आवश्यकता असून वेळीच लक्ष न दिल्यास हा प्रश्न गंभीर होईल. हार्ट अटॅक म्हणजे हृदयाला र रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यामध्ये काही कारणामुळे ब्लॉकेजेस होत होतात, तर हे रक्तपुरवठा अनियंत्रित होतो. त्यामुळे हृदयाच्या कामात अडथळा निर्माण होतो. ही समस्या साधारणपणे लक्षात येत नसल्यामुळे वयाच्या तिशीनंतर आपण दर एक ते दोन वर्षांनी मेडिकल चेकअप करणे आवश्यक आहे. या माध्यमातून आपल्याला काही त्रास असल्यास तो वेळेत लक्षात येतो आणि उपचार करणे सोपे होते. र रक्ताच्या माध्यमातून हृदयाला पुरेशा प्रमाणात ऑक्सिजनचा पुरवठा झाला नाही तर ही समस्या उद्भवते. त्यामुळे तुम्हाला लठ्ठपणा, बी पी, मधुमेह या सारख्या आरोग्याच्या समस्या असेल तर वे वेळच्या वेळी तपासण्या आणि औषध उपचार करणे गरजेचे आहे. हार्ट अटॅक तीव्र किंवा मध्यम स्वरूपाचा असतो. पहिल्या तासात रुग्णांची परिस्थिती अत्यंत नाजूक आणि गंभीर असते. या वेळेत योग्य उपचार मिळाला तर रुग्णांचा जीव वाचू शकतो. हार्ट अटॅकची कारणे. पूर्वीच्या काळी नऊ ते दहा वाजता झोपून सकाळी लवकर उठ उठण्याची पद्धत होती. आता कामाच्या वेळा, सोशल मीडियाचे व्यसन आणि इतर गोष्टीमुळे आपल्या बहुतांश लोक हे मध्यरात्री झोपतात. मात्र याला श शरीरावर विपरीत परिणाम होतो हे आपल्या लक्षात येत नाही आणि मग अचानक आरोग्याच्या तक्रारी उद्भवतात की आपले डोळे उघडतात.
हृदयरोगासाठी कोलेस्ट्रॉल हा एक महत्त्वाचा कारणीभूत घटक असतो. मैदा, तेल, मसालेदार पदार्थ, साखर, फॅटी ॲसिड यासारख्या गोष्टींमुळे शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी वाढते आणि याचा परिणाम रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा येऊन पुरेसे हा हृदयरोगाची समस्या निर्माण होते. दिवसभर बसून काम करत असल्याने शरीर एक प्रकारचे प्रकारचे आखडले जाते. शरीराला पुरेशी हालचाल नसल्यामुळे खाल्लेल्या अन्नाचे योग्य पद्धतीने पचन होत नाही. व्यायामाला वेळच नाही असे अनेकदा कारणे सांगितले जात असते. मात्र याचा शरीरावर अतिशय वाईट परिणाम होतो आणि हृदयविकाराच्या समस्येला ऐन तारुण्यात सामोरे जाण्याची वेळ येते. हल्ली कामाचा ताण इतका जास्त आहे की रात्री उशिरापर्यंत ऑफिसात काम केले जाते. त्यामुळे पुरेशी झोप होत नाही. त्याचबरोबर जेवणाच्या वेळा अनियमित असतात. अशा कोणत्याच गोष्टीसाठी वेळ निश्चित नसल्यामुळे आयुष्याला शिस्त राहत नाही. त्यामुळे ॲसिडिटी, डोकेदुखी यासारख्या अनेक समस्या निर्माण होत असतात. सुरुवातीला ह्या लहान वाटणाऱ्या गोष्टी कालांतराने त्याचे उग्र रूप धारण करू शकतात. गेल्या काही वर्षात जग जवळ आले असले तरी मानसिक ताणामध्ये प्रमाणापेक्षा जास्त वाढ झाली आहे. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ व्यक्तीपर्यंत सगळ्यांनाच विविध टप्प्यावर असणारे मानसिक ताण हे नकळत आपल्या हृदयावर परिणाम करत असतात. त्यामुळे ताणरहित आयुष्य जगण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करायला हवा. अशा अनेक गोष्टीमुळे आपल्याला हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. त्यामुळे शक्यतो आपण आपला आहार व जीवनशैलीत काही बदल करायला हवा. त्यामुळे आपण हृदयविकाराबरोबर आपल्या अनेक आरोग्य समस्यापासून सुटका होण्यास मदत होईल.